एक फेब्रुवारी एक फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय तटरक्षक दिवस असतो आणि याच दिवशी अंतराळातून परतताना स्पेस शटल कोलंबियाचा स्फोट झाला होता. त्यामध्ये भारतीय वंशाच्या कल्पना चावला यांच्यासह अन्य सहा अंतराळवीरांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तीन फेब्रुवारी तीन फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी नरवीर राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी असते. त्यानंतर चार फेब्रुवारी तर या दिवशी नरवीर तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी व जागतिक कर्करोग दिवस असतो. त्यानंतर आठ फेब्रुवारी आठ फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी नीती आयोगाची पहिली बैठक पार पडली होती. त्यानंतर नऊ फेब्रुवारी या दिवशी स्वतंत्र भारताची पहिली जन जनगणना सुरू झाली होती. त्यानंतर दहा फेब्रुवारी या दिवशी दहा म्हणजेच दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना झाली होती. त्यानंतर बारा फेब्रुवारी बारा फेब्रुवारी अठराशे चोवीसमध्ये भारती भारतीय समाजसुधारक व आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म झाला होता. त्यानंतर तेरा फेब्रुवारी तेरा फेब्रुवारी रोजी जागतिक रेडिओ दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर सोळा फेब्रुवारी भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांचे निधन झाले होते. त्यानंतर एकोणीस फेब्रुवारी तर या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते. त्यानंतर वीस फेब्रुवारी तर या दिवशी जागतिक सामाजिक न्याय दिवस असतो. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिवस. त्यानंतर बावीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय स्काउट दिवस. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी तर या दिवशी थोर समाजसुधारक संत गाडगेबाबा यांची जयंती असते. त्यानंतर चोवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस असतो. त्यानंतर सव्वीस फेब्रुवारी या दिवशी सा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची पुण्यतिथी असते. त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी रा ब मराठी राजभाषा दिवस असतो आणि याच दिवशी कविश्रेष्ठ विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस असतो आणि याच दिवशी राष्ट्रीय रेट्रो दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला याची पी डी एफ हवे असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर आणि पी डी एफ अशी कॉमेंट करा. त्यानंतर तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती याची पी डी एफ मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.